ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत अजित पवार गटाकडून साखर पेढे वाटून आनंदोत्सव. राष्ट्रवादीतून अजित पवार यांनी स्वतःचा गट निर्माण केल्याने राष्ट्रवादीत दोन गट निर्माण झाले. त्यातही निवडणूक आयोगाने मंगळवारी अजित पवारांच्या बाजूने निकाल दिल्याने इचलकरंजी येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून शिवतीर्थावर फटाक्यांची आतिषबाजी करत साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला.
राष्ट्रवादी पक्षामध्ये फूट पडल्यानंतर राष्ट्रवादी पक्षाच्या हक्कावरून मोठा वाद निर्माण झाला होता. त्यामुळे पक्ष व निवडणूक निशाणी घड्याळाच्या हक्काबाबत शरद पवार गट व अजित पवार गटाच्या वतीनं केंद्रीय निवडणूक आयोगाकडे दावा दाखल केला होता. त्यानुसार मंगळवारी केंद्रीय निवडणूक आयोगाने पक्षातील लोकप्रतिनिधींचा अजित पवार गटाला मोठा पाठिंबा असल्याचं सिद्ध झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व निवडणूक निशाण घड्याळ याबाबतचा निर्णय हा अजितदादा पवार यांच्या गटाच्या बाजूने दिला होता. याचा आनंद व्यक्त करण्यासाठी बुधवारी सकाळी राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते शिवतीर्थावर एकत्रित जमले होते. यावेळी शहर जिल्हा अध्यक्ष विठ्ठल चोपडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर राष्ट्रवादी पक्षाच्या विजयाच्या घोषणा देत आनंद व्यक्त केला. शिवतीर्थावर फटाक्यांची आतषबाजी करत साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी अमित कातडे, सुभाष मालपाणी, अशोक पाटणी, श्रीकांत कांबळे, राजेंद्र शिंदे, सादिक जमादार, गणेश माचरे, दिलावर पटेल, प्रेमसिंग चव्हाण, रजाक शेख, अमोल मध्यबळ, शहाजान टक्कळकी, नंदू टेके यांच्यासह राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.